मित्रांनो नमस्कार. आपण आज एक असा नंदी बघतोय ज्याने अगोदर पण खूप खूप काळ गाजवलेला आहे आणि अजूनही काळ गाजवतोय, असा भिवघाट एक्सप्रेस वजीर, ज्याची ख्याती अशी आहे की असं हिंद केसरी मैदान कोणचंच नाही की ज्यात तो गोलालाच पात्र राहिला नाही, असा भिवघाट एक्सप्रेस वजीर. आपण त्या संघर्ष आणि थोडा विजयाचा इतिहास पण जाणून घ्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव अक्षय पवार.
काय सांगताल, किती वर्षाचा झाला आता वजीर?
आता वजीर झाला की 11-12 वर्षात झाला.
त्याचं नाव कसं पडलं? वजीर तर सगळ्यांचीच नाव होती, पण भिवघाट एक्सप्रेस वजीर असं नाव का पडलं?
आता वजीर नाव सगळ्यांचं असल्यामुळे त्याचं काहीतरी वेगळं म्हणून ते बारीक असताना वर भिवघाटमध्ये होता दिलता जोडीदारांकडे, त्यामुळे त्यांच्यामुळे त्याचं नाव ठेवलं भिवघाट एक्सप्रेस वजीर.
भिवघाट.
भिवघाटला होता थोड्या दिवस त्यावर.
आणि त्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात म्हणा की अख्ख्या देशात झाली भिवघाट एक्सप्रेस वजीर म्हणून. काय सांगताल, त्याचा इतिहास सांगा थोडासा.
तो वजीर
घेतला कधी किंवा घरचं वासरू आहे का, असं सगळा इतिहास सांगा.
नाही तर लहानपणी घेतला होता, विकत घेतला होता.
कुठून घेतला होता?
तिथूनच घेतला होता, पेठ नाक्यावरून घेतला होता.
पेठ नाक्यावर गाडी आलेली, गाडी उतरलेली त्यातून घेतलेला.
हो, गाडीतून घेतला होता.
काय सांगताल, त्या खरेदी कितीची झालेली त्याची?
तर काही नाही सांगता यायचं.
नाही सांगता यायचे.
हो.
बरं, इतिहास सांगा, कुठं कुठं राहिला, कोणकोणत्या मैदानात राहिला?
सगळ्या महाराष्ट्रात टॉपची मैदान झाली, हिंद केसरी झाली, रुस्तम हिंद केसरी झाली, तिथे बी राहिला होता. इथं मोरगावला अजितदादा केसरी तिथं राहिला. त्यानंतर सरदार बापकर केसरीला राहिला, सोनीरा केसरीला राहिला, पाठरवाडीला राहिला खासदार केसरीला, वडकीला राहिला दत्त जयंतीच्या मैदानात हिंद केसरी.
म्हणजे जिथं जिथं मोठी मोठी मैदान झाली तिथं तिथं
पुसेगाव, कोरेगाव सगळे सगळे मैदानात राहिलाय.
सगळ्या मैदान राहिलाय. असं कोणतं मैदान आहे की जिथे एक नंबर केलाय किंवा असं आहे का कोणतं?
ठीक आहे, पाठरवाडीला एक नंबर केला ते खासदार केसरीला.
खासदार केसरीला.
हा, बुलेटच्या मैदानात एक नंबर केला.
बुलेटचा मानकरी झाला तिथं.
हो.
तिथं कोणासोबत पळालेली गाडी?
घरची गाडी पळाली, मॅगी वजीरची गाडी.
मॅगी आणि मॅगी आणि वजीरची गाडी पळालेली.
वजीरची गाडी. हा, घरचीच गाडी पळायची पहिली, ती गाडी पळाली होती.
ती गाडी पळालेली. आता मधला काळ तो जास्त काय दिसला नाही किंवा बिनजोडला जातो, काय विषय?
ते 6 महिने मी बिनजोडला असतो मुंबईला.
का बरं इकडे ते तीन पेऱ्यात जास्त नाही काय येत?
6 महिने तिकडे नियोजन असतं त्याचं, करार आहे त्याचा 6-6 महिन्याचा. मग 6 महिने तिकडे आणि 6 महिने घाटावर, 6 महिने मुंबईला असा पळतो.
तो कुणाच्या नावावर पळतोय आता?
आता आम्ही शेठ पिसाळ करवडी स्वतः मालकाच्या नावाने पळतो.
म्हणजे त्यांचा स्वतःच्या मालकीचा आहे.
हा, स्वतः मालकीचा आहे.
मग 6 महिने करार राहू तिकडं.
हा, 6 महिने तिकडे गुड्डी रतन शेठ म्हात्रे सागाव डोंबिवली यांच्या नावाने पळतो तिकडे गेलो.
काय कितीपर्यंत करार होतो?
मग ते जुन्या काळात करत, जुन्या काळात गेला, बंदीतला करार येता, आता नाही झालेला.
म्हणजे बंदीच्या काळापासून मैदान गाजवतोय.
हा. हो, बंदीच्या अगोदर मी 10 वर्ष झालं बैल पळतोय. अगोदर बंदीत बी लय बिनजोड झाले आहेत मुंबईला ना, मैदान चोरून आहे, तिथं बी लय पळालेला आहे.
असं कोणतं मैदान आठवतंय का तुम्हाला की जिथं वजीरने तुमची मान वर उंचावलेली आहे किंवा आठवणीतला क्षण सांगा असा.
सासवडचं मैदान आहे, पठारवाडी मैदान आहे, मोरगाव मैदान आहे, अहो सगळी आटीतटीच्या सीमेतले.
आटीतटीच्या सेमी आहेत, पण असं कोणतं मैदान आहे की जिथे इज्जत राखली आणि ती अजून मरेसपर्यंत कायम आठवणीत राहील?
तिथं पठारवाडीला एक नंबर केलता कडेने पळून, सेमी कडेने काढला होता पब्लिकने पळून.
पब्लिकने
तिथे एक नंबर केलता, बुलेटचा मानकरी झालता. तिथं पठार मोरगाव मध्ये बी सगळे टॉपच्या सेमी झालता, तिथे बी गाडी राहिली होती, म्हणजे फायनलच झालता सेमी, एवढ्या टॉपच्या गाडी होत्या सगळ्या आतमध्ये. तिथे कडेने पळून बावऱ्या होता, शेवळ्या बांधता बावऱ्या वजीर पळाली होती.
काय काय अशी मोठी बक्षीस नावं केल्यात?
रुस्तम हिंद केसरीला ट्रॅक्टर भेटला.
हा.
इथं सासवडच्या मैदान झालं, सासवडला बी पुरंदरचा राजा झालता, एक नंबर केलता, 2 लाख रुपये बक्षीस छकडी होती. त्यानंतर सोनेरा केसरीला बी एक नंबर केलता, तिथं सोनं भेटलं होतं 2 तोळे.
सोनेरा केसरीला.
हा.
ते मैदान कधी झालेलं?
ते 2 वर्ष झालं असते आता.
2 वर्ष झालेलं.
हो.
आणि असा कोणता दुःखद क्षण आहे का की बैल आजारी पडला जास्त किंवा पळायचा थोडासा शांत झाला? कारण का
नाही, बैल पळतोच कायम. जसा बैल पळतोय तसा बैल उलालाच कंटिन्यू. बैल थांबलाच नाही अजून.
थांबलाच नाही आजपर्यंत.
थांबलाच नाही, बैल कंटिन्यू पळतोय.
आता मोठमोठे मैदानं पण आहेत आपल्या इकडं, कारण का भरपूर मोठमोठे मैदान आहेत. असं असं कोणता नंदी राहिलाय की ज्याच्या गळ्यात पळायची इच्छा आहे अजून पण वजीरची?
नाही, कोण कुठलाच नंदी, सगळी पळाल्यात वजीर बरं.
कोणते टॉपचे नंदी असे पळालेत?
सगळी जेवढी टॉपला पाहिजे जातात सगळे टॉपची नंदी पळाल्यात. मथुर पळालाय, सोनार पड्या सोन्या पळालाय.
मोठा सोन्या.
हा, मोठा सोन्या.
हम्म.
परत भारत पळालाय, शेवाळ्याबांचा ते हा पळालाय, बावऱ्या पळालाय, मांगड्या त्यांचा सुंदर पळालाय.
म्हणजे असं अशी इच्छा पण राहिली नाही, असं कोणता नंदी पण नाही की ज्याने वजीर सोबत अजून पळाला नाही.
नाही नाही, काय ठेवलं नाही. काय ठेवलं नाही वजीरने, सगळ्यांबरोबर पळालोय आम्ही.
सगळ्यांसोबत पळालाय.
सगळ्यांबरोबर पळालोय.
आणि अजून पण पळतोय, काय रहस्य नक्की काय त्याचा आहार काय, खुराक काय? कारण का 13 वर्ष झाली आता म्हणताय तुम्ही, कारण का तुम्हाला पण माहिती आहे आता बैलगाडा क्षेत्रात काही एवढे वर्ष बैल टिकून राहत नाही किंवा एवढी कंटिन्यू नाही का पळत नाहीत.
खुराक काय?
तर असा वजीर असा आहे की कंटिन्यू मोठमोठी मैदानं, कारण का छोटी मैदानं तर सोडा, मोठमोठी मैदानं पुसेगाव हिंद केसरी म्हणा, कोरेगाव हिंद केसरी म्हणा, हिंद केसरी मैदानात टॉपचेच सगळे नंदी असतात, त्यात अजून पण आपलं नाही का गुलालात राहतोय कायम. ह्याच्या मागचं रहस्य काय आहे?
त्याचा पळच ओरिजिनल आहे, तर औषधावर पळत नाही, डोसवर पळत नाही, इंजेक्शनावर पळत नाही, त्यामुळे काय त्याला फरक पडत नाही.
हम्म.
तर पळतोच कायम ना. ते
त्याचा खुराक काय आहे? काय सांगता?
खुराक काय आपलं रेग्युलर असतो गुरांचं, आपल्या जनावरांचं खाद्य तेच त्यांना आहे. म्हणजे असं काय औषध पाण्यावर नाही पळत ना, त्यामुळे कंटिन्यू पळतो.
म्हणजे असं
डोस त्याला लागत नाही. कसं डोसवरचे कसे बैल कमी जास्त होत्यात, तसं त्याला गरज नाही कशाची.
हम्म. मग असं म्हणता येईल का की तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं प्रेमच त्याच्या पळामागचं रहस्य आहे? कायम त्या सुट्टी मेकर, सुट्टी मेकर कोण आहे?
ठीक आहे, सुट्टी मेकर पहिले कायम एकच सुट्टी मेकर पहिल्यापासून. बुवा डांगे वाघेरी.
एकनिष्ठ. बुवा डांगे काय सांगताल तुम्ही आता लहानपणापासून वजीर सोबत याचे थोडक्यात नाही का, सांगा त्याच्याबद्दल काय सांगताल?
वाघेरी.
काय बैल सुट्टीला कुठं असा का सापडणार नाही तुम्हाला.
हम्म.
कधी मग काय मग कुठल्या बैला त्रास नाही काय नाही. सुट्टीला एकदम एकानं बैल सोडायचा, दुसऱ्या बैला ताप देणार, दुसरा बैल जरी तासाकडे गेला तरी अंगावर घेऊन गाडी पळणार बैलाला.
अंगावर घेऊन गाडी पळणार.
हा, अंगावर घेऊन पळणार, दुसऱ्या बैलाला काही त्रास देत नाही. जरी दुसरा बैल कमी पळाला तर बैलाला घेऊन तो पुढे गाडी लावतो.
असा कोणता आता तुम्ही लहानपणापासून आहे, असा भावनिक क्षण कोणता आहे की जिथे इज्जतीचा प्रश्न होता आणि त्यांनी तुमचं नाव उंचावलेलं आहे?
मला सगळ्यात वाटलं मागण्यात सुंदर बावधनमध्ये पळालो, अंतर होतं म्हणजे 600-700 पुढेच रान होतं, त्यात सुद्धा बैलाने ह्या दोन्ही टॉपच्या गाड्या मारल्या होत्या सीमित.
हम्म.
600 फुटात बैलानं गाड्या मारल्या होत्या.
कोण कोण पळालेलं? पळालेलं कोण कोण?
मांगड्या आणि सुंदर आणि वजीर.
सुंदर सोबत सुंदर, कारण का टॉपचा हत्यार आहे आणि त्याचं अजून पण नाव आहे.
सुंदर सोबत. हा. हा. ती गाडी लय पळायची सुंदरची आणि वजीरची.
तिथं कोणा म्हणजे किती वर्ष किती दिवस गाडी पळाली कंटिन्यू? कारण का आता तुम्हाला पण माहिती आहे की पैरं फुटतात.
कंटिन्यू नाही, कंटिन्यू तशी गाड्या, कंटिन्यू तशी मॅगी वजीरची गाडी लय पळाली.
हम्म.
म्हणजे लिमिटच नाही त्या गाडीचा, अंत नव्हता गाडीला, एवढं स्पीड होतं ते.
हम्म.
आता
अहो, लय मॅगी वजीरची गाडी इतकी पळाली म्हणजे नादच करत नव्हतो कोणतं कुठल्या मैदानात जायला तिथं गाडी नंबरच करायची, नंबरच करायची, एक नंबर ते बी.
नंबर करायचे
आणि लय पळाली मॅगी वजीरची गाडी, एवढी कुठली गाडी पळाली नाही.
म्हणजे नर्मादी करून गाडी पळाली.
हा, आणि म्हणजे त्या टायमिंगला एवढं युट्यूब नव्हतं नाही का, सोशल मीडिया नव्हती
न पळाली.
हा, सोशल मीडिया नव्हते
त्या टायमिंग, त्यामुळे एवढी चर्चा नाही झाली. नाही तर सुंदर आणि भारत पळाली ना त्याच्या अगोदर त्याच्यापेक्षा टॉपला गाडी पळाली मॅगी वजीर.
कारण का भिवघाट वजीर म्हणलं की 2-3 वजीर येतात, नावीचा एक येतो, अजून एक येतो नवशरा, आणि भिवघाट एक्सप्रेस वजीर हे कायम सगळ्यांच्या लक्षात राहणार नावे आणि ते अजून पण नाव चालतंय. पण आता इकडं बिनजोडला किती बिनजोड किती झाल्या मुंबईला, कितीपर्यंत झाल्या?
लिमिटच नाही त्याचं. आता काय तुम्हाला सांगायचं, म्हणजे आमच्या लक्षात नाही एवढ्या बिनजोड आहेत बैलाच्या,
मोठमोठ्या टॉपच्या बिनजोड.
सगळ्या टॉपच्या बिनजोड आहेत.
सगळ्या टॉपच्या बिनजोड आहेत. आणि आता जेवढी टॉपची मैदानात असं कुठं नाही की मैदानात बैल राहिला नाही. फक्त आता ही तुम्ही म्हणता इंटरनेट सेवा असलं काही नव्हतं, जर तवा असतं तर आम्ही कुठे गेलो असतो आम्हाला पण माहिती नसतं पडलं. हे आता सुरुवात झाल्यामुळे सगळे आता ही चालू आहे.
सँडी यादवची सुरुवात आपल्यापासून मॅगी वजीरपासून झाली.
म्हणजे एक म्हणजे एक सांगता असं म्हणता येईल का की सोशल मीडियात नव्हती त्यामुळे जास्त उजेडात
त्यांनी पहिली मुलाखत तिथंच घेतली होती.
हा, म्हणजे उजेड टॉप नव्हता आता.
टॉप मध्ये नाही आला आता, कारण का आता आला आणि त्यानंतर नंदी आपल्याला
हा
हा चर्चा.
सगळीकडे ओळख झाली आणि महाराष्ट्राभर लगेच ओळखायला सुरुवात होती.
हो.
हो.
म्हणजे एक कमतरता पडली म्हणायचं.
आता कसं एक मैदान पळायला रील्स टाकली व्हायरल होतात नंदी.
हा, हे बरोबर आहे.
तेव्हा आम्ही जाईल तिथं एक नंबर करायचो, तरी म्हणजे सोशल मीडिया नव्हती, फक्त युट्यूबला लोकांनी एवढा त्याचा म्हणजे बैलगाडा क्षेत्राचा एवढा चाहता वर्ग नव्हता तेव्हा.
आता भरपूर बंदीनंतर भरपूर चाहता वर्ग झालाय.
हा, त्यामुळं
हम्म.
काय सांगताल किती ठिकाणी कंटिन्यू एक नंबर केले असतील?
अहो, ती गाडी पळाली एकच नंबरने पळाली गाडी, त्या गाडीने मारच नाही खाल्ला, एवढी गाडी पळाली.
एकच नंबर नाही. आणि बिनजोड तरी अंदाजे किती झाले असतील? 5.
अहो लय बिनजोड झाली, 300च्या वर बिनजोड झाली असतील मुंबईला.
आणि बिनजोडचा एक नंबरचा मानकरी आहे.
हो.
अहो लय बिनजोडमध्ये बी त्यांचा पराभव नाही.
आणि रेकॉर्ड एवढा आहे की आम्ही आतापर्यंत जिकडे इथं सासवडमध्ये आलोय, अजून इकडे सुद्धा बैलांना बिनजोड म्हणजे मारच खाल्ला नाही बिनजोडला इकडे. ह्या भागात आम्ही
पुणे भागात आहे
पश्चिम भागात
मारच खाल्ला, पुण्या भागात आम्ही आलो
ना, पुणे भागात बैल डबलच पळतो.
डबलच पडतो बैल.
का बरं इकडे त्याला वातावरण सुटेबल होते का?
वातावरण सुटतं, माणसं इकडची म्हणजे प्रेमळ आहेत लय इकडचं, म्हणजे काय सांगायचं तुम्हाला.
हा, म्हणजे मोठा वजीर कुठं राहतो आता सध्या, कुठं असतो?
आता करोडी येतं अमित पिसाळ करोडी.
आमची पिसाळ करोडे तिथंच असतो.
हो, तिथंच असतो.
आणि काय सांगताल की त्याचा आवडता ड्रायव्हर कोण किंवा कोणत्या ड्रायव्हर बरोबर?
असंच तसं सगळे ड्रायव्हर म्हणजे काय जास्तीत जास्त नितीन ड्रायव्हर, परत दादा ड्रायव्हर लेंगरे, आवारवाडी.
नितीन ड्रायव्हर आवारवाडी
आम्ही दोन ड्रायव्हर आमचं काय फिक्सच असते. हा, ते फिक्स असते, तीच गाडी आणतात.
फिक्स असतात, त्यांच्या आवाजावर पळतात काय?
आवाजावर बैल पळतो लय. दादा ड्रायव्हर लेंगरे, नितीन ड्रायव्हर बैल लयच पळतो, बेभान बैल पळतो.
आवाजावर. आता पुढलं मोठं मैदान आले, पेडगावचं हिंद केसरी मैदान आले.
आता पेडगावच मैदान.
आता सांगायची गरज नाही, कारण का तुम्हाला पण माहिती आहे जिथं जिथं वजीर पळतोय तिथं गुलालातच राहतोय.
मागच्या वर्षी पेडगावला नंबर केला आम्ही 6वा.
आता
6वा नंबर आला. तिथं
हा पेडगावला
रेकॉर्ड
कोणासोबत गाडी पळालेली?
ते मिल्काभर पळाली होती.
तिथं. हा,
मिल्कावर पळालेली. आता काय सांगताल, आता मोठं मैदान आले, काय नियोजन असेल वजीरचं?
आता काय बघू, नशिबात साथ दिली तर आता काय अजून पायरा नाही बैलाचा. म्हणजे आम्ही बैलासनी बऱ्याच जणांनी फोन केला, बैलाला कोण म्हणजे असं जराही करून देणं झाले, बैल देणं झाले. पण आम्ही त्यांनी सांगतो की 15 दिवस थांबा, आमचा दिवस येईल, तुम्ही आमच्या मागे लागणार.
कारण का दिवस हे कायम एकाचे राहत नाही, दिवस बदलतच राहतात.
प्रत्येकाचे येतात, हा. राहतात.
आणि वजीर असा आहे की त्यांनी मागचा काळ पण गाजवला आणि अजून काळ गाजवतोय, त्यामुळे त्याला
गाजवला.
पेडगावलाच काही लोकांना गरज नाही.
काय दिवस बदलायची गरज पण नाही.
गरज नाही.
हो, गरज नाही.
त्याने भरपूर आमच्यासाठी कमवून करून दिले आणि कमवून पण दिले.
आता पहिली मैदान छोट्या छोट्या रकमेची व्हायची, आता मोठमोठ्या रकमेची होतात.
हा.
सगळ्यात मोठी रक्कम कधी मिळाली?
आता तशी काय आता तसं काय सांगा तुम्हाला, बरी पण आता मैदान तशी ट्रॅक्टर भेटला होता.
रुस्तम ट्रॅक्टर भेटला होता आपल्याला.
ट्रॅक्टर भेटला मग थोडक्यात ते सगळ्यात मोठं म्हणायचं.
हो.
हो, मोठं मध्ये.
सोनं भेटलंय, छकडे भेटले, रोख रोख पैसे किती भेटले, लय बक्षीस भेटली.
पुन्हा पंढरपूरला मैदान झाले.
आगणित भेटले म्हणायचं.
हो, बुलेट होती,
बुलेट. सुंदरपूर.
मग घरी याच्या बक्षिसांनी एखादी खोली भरलेली असेल, काय सांगता?
ट्रॅक्टर होता. हो.
हो, आहे की.
एकदा या, तुम्हाला दाखवतो आमच्या इकडे.
हा.
अहो त्याचा त्याचे म्हणजे भिंत एवढ्या डाली आहेत त्याच्या, एवढ्या मोठ्या डाली आहेत.
रूम भरलेली आहे बक्षिसाची.
एवढ्या मोठमोठ्या.
सहा सहा सात सात फुटा डाले आहेत मोठे.
हा, एवढ्या उंच एवढ्या आपल्या डाली आहेत, मग त्या गोट्यात लावलेल्या तिच्या.
तरी पण काय वाटतं मग एवढा अंधारात का असेल, कारण का जास्त नावत का नाही आला का?
बैल म्हणजे नावातच आहे. तुम्ही ना बैलगाडी क्षेत्रात कोणाला विचारा भिवघाट वजीर.
जुन्या जाणत्या माणसांना.
हा, जुन्या माणसं.
नाही नाही, बैलगाडी क्षेत्रात कोणाला विचारा, म्हणजे इंटरनेटवर तर कमी
हा. हम्म. हा हा.
इंटरनेट कमी.
आहे, त्या सोशल मीडियावर कमी येतात. तुम्ही बैलगाडी क्षेत्रात कोणाला विचारा.
कारण का आता नवीन चाहते आलेत ना सगळे,
हा,
हो,
नवीन.
ते सगळे इंटरनेटवरच आहेत.
बंदीनंतर सगळे यंग जनरेशन बैलगाड्या क्षेत्रात उतरले.
आता लोक मैदानात कमी, मोबाईलवर जास्त आहे,
मोबाईल जास्त बघतात.
मोबाईल
त्यामुळे लोकांना माहित नाही. तुम्ही मैदानात कोणाला विचारा भिवघाट, त्याची इतिहास सांगायचीच गरज नाही असं आहे.
हम्म. काय सांगताल, कधी वायदे देऊन तुम्ही बैल पळावलाय का तुम्ही वायदे घेता?
नाही, वायदा विषय नसतो काय. खरं सांगायला ह्यात काय लाबडा घेतो पण आणि देते ते पण. आम्ही आपण घेतो म्हणजे भाडं तोड याच्यावर आम्ही काय नाही नाही, रक्कम म्हणजे अशी कोणी घेतली नाही, आम्ही घेतली नाही.
आजपर्यंत कधी जास्त सगळ्यात जास्त मोठे वायदे दिले?
माणसं आमच्या मागे लागते की आम्ही पैसे देतो, आम्हाला बैल द्या.
आपल्याला
हम्म.
आपल्याला वायदी द्यायला लागली नाही कोणाला.
कारण गरिबांना भरपूर होतं, शेतकरी वर्गाचे थोडक्यात तुम्हाला पण माहिती आहे.
हा, आता तुम्ही आज बैला जात चला, बैल आता इथं येऊन पळालाच आहे.
हम्म.
आता त्या ह्याच्याबरोबर पण पळाला रावण पण. ते मुलं मला वाटतं वर्ष झालं बैल मागत होती.
रावण बरोबर.
वर्षानंतर त्यांची इच्छा तुम्ही
वर्षानंतर इथं
वर्षानंतर त्यांची
पूर्ण केली.
आम्ही घेऊन आलो बैल आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली.
इच्छा पूर्ण
त्यामुळे माणसं हे काय इथंच आहेत बघा, हे मालक.
हा, त्यांच्यासोबत पूर्ण झाली.
बघा इथे
तुम्ही काय सांगताल, कधी वजीरला तुम्ही कधीपासून बघताय वजीरला?
वजीरला आम्ही लय लहान होतो तेव्हापासून बघायचो.
हम्म.
आणि बैल इथं सासवडमध्ये बिनजोडचा अड्डा भरायचा, तिथं पळा यायचा, तेव्हा मी बारीक होतो.
हम्म.
तेव्हापासून बैल चांगलाच पळत होता. आणि बंदीचा काळ उठला की पटरावाडीत आणि उरुळीत
हम्म.
वडकीत.
मैदान भरलं होतं, उरुळीत तिथं पण बैल राहिला होता. आणि पटरावाडीत तर गाडी गरली गाडी पळून एक नंबर केलता, बुलेटचा मानकरी झालता.
हम्म.
तिथून पुढं बैल चांगलाच पळत गेला आणि त्याच्या आधी पण पळत होता. आणि अशी एक इच्छा होती की आमच्या पण बैलावर पळावं बैल. मग आम्ही लय दिवस मागे लागलो होतो, पण आज आमची इच्छा पूर्ण झाली आणि चांगली पळाली दोन्ही पण बैल एकासारखी पळाली.
आणि ते फायनली आज इच्छा एकासारखी वाढली. आता
आणि छोट्या वजीरचं पण कौतुक करावं तितकं कमीच आहे. छोटा वजीर तिथे आहे.
हम्म. हम्म.
छोट्या वजीरची आणि आमची पण गाडी चांगली पळाली आणि छोट्या वजीरची आणि मोठ्या वजीरची पण गाडी एक नंबरातच पळाली.
एक नंबरच बोलते.
दादा, काय सांगताल, आपल्याला इथून पुढे पण असाच वजीर पळताना दिसेल का?
हो, 101%.
101%.
जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आहे असंच बैल पळताना दिसणार, कमी नाहीच.
आणि बैलगाड्या क्षेत्रात आता तुम्ही पण थोडक्यात सांगायचं म्हणलं तरी कराडवरनं इकडे आला.
हो.
खर्च भरपूर आहे, नवीन येणारा चाहता वर्ग पण जास्त आहे किंवा बैलगाडा क्षेत्रात जास्त पावलं पण टाकणारे नवीन नवीन बैलगाडा मालक पण येतात, त्यांच्यासाठी काय संदेश देताल थोडक्यात?
त्यांच्यासाठी म्हणजे सहनशीलता फक्त त्यांनी पाळावी. आता बघताय तुम्ही, सहनशीलता कोणाकडेच नाही.
कोणाकडे नाही.
बोलण्याची पद्धत किंवा निकाल हे असं आहे, शिव्या गाळ आहे, तसं माझ्या हिशोबाने सहनशीलता ठेवावी माणसाने बस. दिवस हा तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाचा येतो आणि तुमचा पण येणार. जसं आमचं चालू आहे तसे तुमचे पण दिवस फिरतील.
संघटनेचा असर पडतोय एक संघटना चालू झाल्यापासून नियम वगैरे रास्त.
हा. हो. हे आहे ते पाहिजे संघटना. सुनील मोरे हे बोलतात ते योग्यच बोलतात, पण काय काय माणसं आहेत ते चुकीचं ठरवतात. त्यासनी हाय ते आहे बरोबर आहे, आम्ही आहे ते रोखटोक बोलतो.
आणि तुम्ही सुट्टी मेकर कधीपासून आहे?
भरपूर दिवस झाले.
भरपूर झाले.
म्हणजे जेव्हापासून मैदान चालू आहे तेव्हापासून सुट्टी मेकरच आहे आम्ही. पण हे कसं
अशी कोणती मोठमोठ्या नंदींची सुट्टी केली का नाही?
भरपूर, म्हणजे आता हेच माझा नंदी सगळ्यात मोठा नंदी आहे, त्याला आता कुठे सोडायला नाही, मी असं नाही कोणाचे बैल असं म्हणजे नंदी नाही सोडायला.
सगळ्यात मोठ्या ते तर काय वादच नाही, पण परंतु अजून पण म्हणजे जेव्हा वजीर असतो तेव्हा तुम्ही असता काय?
वजीर बरंच असतो.
चला तर वजीर असा इथं काळ गाजवलेला आहे आणि अजून पण काळ गाजवतोय आणि येणार पेडगाव हिंद केसरीचं मैदान आहे, त्यात पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. परत एकदा आपल्याला तो गुलाला दिसेल किंवा एक नंबर करेलच असे देवाचरणी प्रार्थना करतो आणि तुम्ही तुमचा थोडासा वेळ दिला त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.